तुमच्या बातमी आमची क्षितिज पर्व न्यूज सदैव आपल्यासोबत खोपोलीवरून पनवेलला आपल्या वडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असलेल्या आदिवासी तरुणाचा फास्टॅगमधील बॅलन्स संपल्यानं टोलची पावती घेऊन देखील आदिवासी तरुणाला जबरी मारहाण करणाऱ्या शेडूंग टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांना तात्काळ अटक करून अॅट्रॉसिटी नुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे शेडूंग टोल नाका वसुलीचा अड्डा बनलेला आहे टोल नाक्यावरील फास्टॅग यंत्रणेत अनेक वेळा त्रुटी आढळून येतात स्कॅनरमध्ये त्रुटी असल्यानं फास्टॅग स्कॅन होत नाही त्यामुळे दररोज ट्रॅफिक जाम होत आहे वाहनांच्या दोन ते तीन किलोमीटरच्या लागत आहेत तरीही टोलवसुली जोरात सुरू आहे शासनाचे सर्व नियम पायदळी तुडवण्यात शेडूंग टोलनाक्यावरील कर्मचारी हे गुंडागिरी दमदाटी करण्यात आहेत तक्रार केल्यास प्रवाशांना उडवा उडवीची दिली जातात आणि दमदाटी केली जाते हार्ट पेशंट असलेला हा आपल्या वडिलांना पनवेल येथे औषध उपचार करण्याकरिता घेऊन जात असताना शेडूंग टोलनाक्यावर पोहोचल्यावर गाडीतील फास्टॅग मधील बॅलन्स संपल्याचं लक्षात आलं असता आपण आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते आहोत आणि वडिलांना दवाखान्यात अर्जंट घेऊन जात असल्यानं गाडी सोडून यावी अशी विनवणी केली आपलं स्वतःच ओळखपत्र देखील दाखवलं तरी देखील गाडी सोडली नसल्याने त्यानं रितसर टोलची पावती फाडून जात असताना ओळखपत्र दाखवणारा तरुण हा आदिवासी असल्याचं पाहून त्याच्या अंगावर कार्ड फेकून शिवीगाळ करत मारहाण केल्याचं मंथन शिद यांनी सांगितलंय मंथन यास पाच ते सहा जणांच्या टोळक्याच्या कर्मचाऱ्यांनी तरुणाला आणि त्याच्या वडिलांना मारहाण केल्यानं त्यांच्यावर अॅट्रोसिटी अॅक्ट नुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी आदिवासी संघटनांकडून होत आहे मी राहिला कंपोस्ट खोपुले आहे विहारी ठाकूरवाडी इथे राहतो आहे तर आम्ही माझं एनजिओप्लास्टी आणि एनजिओग्राफी झालेलं आहे आणि त्याची चेकअपसाठी मला बीजे, बी जे बी अँड जे हॉस्पिटल कामोटे बाग बागुल डॉक्टर यांच्याकडे जायचं होतं त्यासाठी मी मुलाला ड्रायविंग करायला सांगितले आणि खोपुलीतून निघाल्यानंतर आम्ही लगेचच शेडूंग टोलनाक्यावर पोहोचलो तर त्या अधिकाऱ्यांना आम्ही ट्रॅक दाखवला ट्रॅकमध्ये बॅलन्स नाही म्हणून असं त्यांनी सांगण्यात आलं तर त्यानंतर आम्ही त्यांना एक आदिवासी समाजाचा कार्ड दाखवला की बाबा आपली गाडी इथे फ्री आहे फ्री केलेली आहे यांना सोडतात इथून नेहमी तर त्यांनी तो कार्ड आपला आदिवासी समाजाचा तीन वेळा पाहिला आणि तिन्ही वेळा फेकून दिला त्यांनी एकदा त्यांनी बघितला आणि परत त्यांनी मागितला का मला परत दाखवा परत त्यांनी फेकून दिला आणि त्यानंतर मग आम्ही काय केलं की बाबा माझा टॅक्स घे पण माझ्याकडे आता कॅश आहे कॅश घेतली आपल्याला पावती दिली आणि त्यांनी अशी धमकी देण्यात आली का तू आता हॉस्पिटल चाललाय तर तुला आम्ही इथं जिवंतच ठेवत नाही तुला आम्ही महाराण मग त्याने हे धमकी दिली मला त्यांनी आणि जातीची शिवीगाळी केली त्यांनी आणि एक समाजाचा अपमान म्हणून एक हा कार्ड फेकला त्याचं मला खूप दुःख वाटलं की बाबा एक आदिवासी समाजाचं जर मी रायगड जिल्हाध्यक्ष प पद आहे माझ्याकडे आणि तो जर कार्ड फेकला जातो तर मला माझ्या समाजाची कुठेतरी दखल हे लोक घेत नाही आणि ह्या लोकांच्या बाबतीत सांगायचं झालं तर या टोल नाक्यावर जे लोक कर्मचारी बसवलेत ते अक्षरशः गुंड गुंडगिरी पद्धतीने वागतात आणि सात लोक मिळून त्यांनी माझ्या मुलाला मंथनशेद याला आणि मला जबर मारहाण केली खाली रस्त्यावर पाडून सुद्धा त्यांनी मारहाण केली आणि अशी धमकी देण्यात आली की तुला मी जेवे ठार मारू तुला जीव हॉस्पिटलला जाऊन तरी काय करणार आहे म्हणून त्यांनी ती मारहाण केली आणि जातीची शिवीगाळी केली तर मी आपल्या माध्यमातून एक आवाहन करतो की अशा लोकांना कुठेतरी एक चाप बसावा आणि आरबीआय किंवा काही ज्या संस्था आहेत त्यांची मनमानी कारोबार आहे तो इथं रायगड जिल्ह्यात तर चालला नाही पाहिजे आणि त्यांचे पूर्ण जो हे आहे बॅकग्राऊंड आहे हा चेक केला पाहिजे त्यांची दहशत कुठेतरी कमी झाली पाहिजे आपल्यावरची आणि लोकांना न्याय मिळावा ह्यासाठी मी त्यांच्या बाबतीत सिटीचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी करत आहे आणि साहेबांनी आपल्याला तसं सांगितलेलं आहे आपल्या इथले सिनियर पी एस साहेब आहेत साहेब पनवेलचे ग्रामीणचे त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या बाबतीत आपण निश्चितच एक न्याय देऊ आणि आदिवासी समाजाला जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करू आणि यांची जी गुंडगिरी हुकुमशी आहे ती कुठेतरी नसता नाभूत करो आपण आश्वासन दिलेलं आहे